साताऱ्यामधील पाचगणी येथील हॉटेल फर्न प्रशासनाकडून सील करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या क्षणाची दुसरी महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जिल्हा प्रशासन आणि पाचगणी नगर परिषदेच्या वतीने हॉटेल फर्नवर कारवाईला सुरुवात केली आहे. तर जास्त प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकाम केल्यामुळे प्रशासनाने नोटीस देऊन कारवाईला सुरुवात केली आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
साताऱ्यातील पाचगणी येथील फर्न हॉटेल प्रशासनाच्या वतीनं सील करायला सुरुवात करण्यात आली आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून हे वादाच्या भोवऱ्यात हे सापडलेलं हॉटेल आहे, कारण याच्याबाबतच्या अनेक तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आल्या होत्या. या हॉटेलचे बांधकाम आहे ते अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलं आणि त्यामुळं ह्या हॉटेलच्या चौकशीची आणि त्याचबरोबर कारवाईची मागणी या ठिकाणी होऊ लागली आणि त्यानंतर जिल्हा प्रशासन या ठिकाणी आज पोहोचलंय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे सातारा जिल्ह्यातील वाई असेल, पाचगणी, महाबळेश्वर असतील, इथले सर्व प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आल्याचं इथं पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी जे आतमध्ये जे कस्टमर आहेत हॉटेलमध्ये थांबलेले त्यांना विनंती करून इथं बाहेर काढलं जात आहे. त्याचबरोबर हे सगळं हॉटेल पूर्णपणे सील करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. इथे जे कर्मचारी आहेत त्यांना देखील आता बाहेर काढलं जात आहे. या हॉटेलमध्ये ज्या लोकांनी बुकिंग केलं होतं त्या लोकांना अद्याप त्याबाबतची माहिती मिळाली नव्हती, त्यामुळे जे येणारे कस्टमर आहेत त्यांना याबाबत सांगण्यात येत आहे आणि त्यानंतर त्यांची आता गैरसोय होतीये. पण असं असलं तरी प्रशासनानं हे जे अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणात या हॉटेलमध्ये जे बांधकाम झालं होतं त्याच्यामुळं इथं ह्या कारवाईला सुरुवात केलेली आहे. हे हॉटेल जे 1993चा जो बॉम्बस्फोटाचा प्रकरण आहे त्या प्रकरणात संजय दत्तला AK-47 rifle देण्यामध्ये ज्या व्यक्तीचं नाव समोर आलं होतं समीर हिंगोरा, त्यांची भागीदारी या हॉटेलमध्ये असण्याची शक्यता बोलली जाते आणि त्यामुळेच कुठेतरी याला एक वेगळं वळण जिल्हा प्रशासनाच्या वतीनं समोर लावल्याचं दिसतंय. जिल्हा प्रशासनानं तर कारवाईला आता सुरुवात केली आहे. आता हे हॉटेल सील केलं जात आहे, पण नेमकं पुढे काय कारवाई केली जाणार हे पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, पाचगणी, सातारा.